नमस्कार, मी आज आहे सक्षम नारी फाउंडेशनच्या या ऑफिसमध्ये आहे आणि सक्षम नारी फाउंडेशनच्या वतीने आज महिलांनी मिळून जिजाऊंचा हे जयंती जी साजरी केलेली आहे. आपण जे पाहत आहात कॅमेरामन, या संपूर्ण सक्षम नारी फाउंडेशनमधील या नारी आहेत. आपल्याला पाहावयास अजून बाहेरही मिळतील, तुर्तास येथेच थांबा. पण मी त्यापूर्वी सक्षम नारी फाउंडेशनचे ज्या संस्थापक अध्यक्ष आहेत श्रावणी मॅडम, काय सांगा श्रावणी मॅडम, आजच्या हा जिजाऊंचा हा जो तुम्ही हे साजरी केली आहे, जयंती साजरी केली आहे, या संदर्भात काय सांगाल?
जिजाऊ माता धैर्याच्या शौर्याच्या होत्या, त्यांच्या विचारांमधून छत्रपती शिवाजी महाराज घडले. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने जिजाऊ माते मा जिजाऊंच्या विचाराने चालावं आणि येणाऱ्या पिढीला सक्षम बनवावं. तर मला असं वाटतं की येणाऱ्या पिढीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे विचार करणारे लोक नक्की निर्माण होतील. आणि थोडक्यात सांगेन, सक्षम नारी फाउंडेशनच्या या माध्यमातून आज आम्ही जो काही उपक्रम राबवतोय तर त्याच्या मागचा एकच उद्देश आहे की जग सक्षम तर महिला सक्षम, महिला सक्षम तर जग सक्षम. म्हणूनच आम्ही हा पाऊल उचलला. आणि आज या डोंबिवलीतल्या ज्या काही पीडित महिला आहेत किंवा बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम असतात, मुलींचे प्रॉब्लेम असतात, तर त्यांना कुठेतरी एक वाव मिळावा यासाठी आम्ही हा उपक्रम राबवतोय. आणि महिलांना सक्षम करण्यासाठी आम्ही हे ध्येय हातात घेतलंय आणि याच्या पुढेही घेऊ. अजून एक महत्वाचं सांगायचं की हे गेली 4 ते 5 वर्ष मी या डोंबिवलीत माझे काही उपक्रम राबवते. तुम्ही बघतच आलेत आज साहेब तुम्ही स्वतः होते, आपण कार्यक्रम पण घेतले, तेव्हा पण आपण महिलांना एकच सांगत आलो की तुम्ही घाबरूच नका, कारण तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिमतीवर जर पुढे आलात तर सगळं काही करू शकाल. तर त्याचप्रमाणे आज सुद्धा आमच्याकडे असा प्लॅटफॉर्म नव्हता की या एका समजा आपलं घर असतं राहायला, त्या घरातनं आपण संसार उभा करतो, तसंच आम्हाला एक जी जागा पाहिजे होती ती जागा नव्हती. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयत्न केला, तरी सुद्धा खरंच मी आमचे योगेंद्र दादा यांचे खूप आभार मानते, त्यांनी पुढे येऊन आम्हाला ही जागा निर्माण करून दिली. आणि आम्हाला जो काय फाउंडेशनच्या सुरुवातीला जे बी काय आम्हाला गरज होती ती सर्व आम्हाला योगेंद्र दादांच्या माध्यमातूनच मिळाली. आणि त्यावेळेस योगेंद्र दादा आणि वहिनी यांनी आम्हाला एक वचन दिलं की ताई मी आत्ताच नाही, आणि दादा बोलून दाखवत नाही, दादा करून पण दाखवतात, तर आत्ताच नाही की शेवटपर्यंत मी तुमच्या बरोबरच असेल. म्हणून इथे असलेल्या सर्व भगिनींना माझ्या एकच सांगणं आहे, आणि डोंबिवलीतील सर्व महिला भगिनींना की माझ्या दादाच्या पाठीशी उभे राहा. दादाला तुमचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे आणि दादा जे बोलला ते नक्की करणार, मी असं सांगत नाहीये, ते तुमचं मत आहे. पण जर तुम्हाला तुमचा मार्ग नवीन शोधायचा असेल तर नक्की विचार करा आणि माझ्या दादाला आशीर्वाद देऊन त्याला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा द्या.
एक मिनिट.
माझ्या बहिणींना, महिलांना एकच सांगायचं आहे की आज 22 नंबर पॅनलमधून आज योगेंद्र यशवंत भोईर आणि त्यांच्या सौ ट्विंकल योगेंद्र भोईर हे उभे आहेत, तर ते आपल्या हक्कासाठी लढत आहेत. तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि त्यांना विजयाचा मार्ग ओपन करून द्या, एवढंच मी सांगेन. त्यांची निशाणी आहे प्रभाग क्रमांक क मधून ट्विंकल योगेंद्र भोईर मशाल 1 नंबरचं बटन आणि प्रभाग क्रमांक ड मधून योगेंद्र भोईर यांचं 2 नंबरचं बटन. तर सर्व बहिणींनी पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊन विजयाची साथ द्या एवढीच अपेक्षा करते.
ठीक आहे,
आम्ही सक्षम राहील त्यांच्या सतत सोबत असणार आहोत, कारण त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे.
एक मिनिट.
कारण आमचे जे पाया आहे तो दादानी रोवून दिलेला आहे. आम्हाला जी मदत हवी आहे, गेले वर्षभर आम्ही कार्य करतोय, पण दादा आमच्या पाठीशी उभे राहिला म्हणून आमचं ऑफिस झालं आणि आम्ही सगळ्या महिला दादांच्या पाठी आहोत आणि आमच्या सगळ्या भगिनींचे आशीर्वाद सुद्धा आहेत आणि आमचा दादाच जिंकून येणार हे आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो.
25 वर्ष स्वस्तिक पार्कमध्ये, रेतीबंदर रोड. आता मला जे समजलंय त्याच्यातून मला समजतं की ॲटलिस्ट आपल्याला एक एड्युकेटेड आणि समजदार आणि यंग असं इलेक्शनमध्ये असे लोक यायला पाहिजे जे आपल्याला पुढे करतील आणि त्यांना समजतंय की काय हायजीन आहे, काय आपल्याला केअर घ्यायला पाहिजे लोकांची, लेडीज लोकांची. तर याच्यासाठी एड्युकेटेड अँड समजणारे जे विजन बघताय त्यांनाच हे करायला पाहिजे. तर ॲक्च्युली मी यांच्या वडिलांना पण खूप आधीपासून ओळखते आणि माहिती आहे की ते पण खूप चांगले आहेत आणि यांना पण ओळखते. तर योगेंद्र भोईरला शुअर तुम्ही वोट करा आणि पुढे करा. Thank you.
उच्च शिक्षित, उत्कृष्ट नेतृत्व, उत्कृष्ट वक्तृत्व असे असणारे नवोदित उमेदवार योगेंद्र यशवंत भोईर आणि त्यांच्या सौ ट्विंकल योगेंद्र भोईर, प्रभाग क्रमांक 22 अ, क आणि ड अशा या प्रभागातून या दोन्ही उमेदवारी लढणार आहेत.
क आणि ड.
तर मला सांगा योगेंद्रजी, आज आपण ही आपल्याला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, या संदर्भात आपला भविष्यात आपण निवडून आल्यानंतर आपलं विजन काय असणार आहे?
बघा, जेव्हापासून मी AB form दिल्यानंतर असेल किंवा त्याच्या अगोदर असेल, मी लोकांसाठी आणि लोकांच्या म्हणण्यासाठी किंवा त्यांच्या हक्कासाठी काम केलंय, त्यांच्या मूलभूत गरजा असतील त्यांच्यासाठी काम केलंय. पूर्वी वॉर्ड होते, आता हा मिळून पॅनल झालाय. तर मी राहायला, माझा जन्म, माझं कर्म हे देवीचा पाडा म्हणजेच वॉर्ड क्रमांक 52 होतं आणि आता हा 22 नंबर पॅनल झालाय. मी जे काय काम केलंय ते देवीच्या पाडामध्ये म्हणजेच वॉर्ड क्रमांक 52 मध्ये केलंय. पण आता हा पॅनल झाल्यामुळे माझ्यासाठी ही एक आव्हान आहे की मी 3 वॉर्ड जे याला जुडले आहेत, महाराष्ट्र नगर असेल, राजू नगर असेल आणि गरीबाचा वाडा असेल, तर या लोकांसाठी मी, माझा चेहरा नवीन आहे, मी जसं नवीन आहे त्यांच्यासाठी, माझ्यासाठी तेही नवीन आहेत. पण मी जे काही काम केलंय, माझे काम करण्याची पद्धत असेल, कार्यपद्धत असेल किंवा अधिकाऱ्यांशी मी ज्या पद्धतीत बोलतो, ज्या पद्धतीत पाठपुरावा कामाचा घेतो, हे त्यांना कळलं पाहिजे. तर ते आता मी माझा अहवाल असेल किंवा माझं परिचय पत्र असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवलंय, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पोहोचवलंय, तोंडी पोहोचवलंय, सोशल मीडिया थ्रू पोहोचवलंय आणि ते आता लोकांपर्यंत पोहोचतायत. लोकांना हे कळतंय की योगेंद्र भोईर फक्त शिक्षण नाही, तर योगेंद्र भोईरकडे एक विजन आहे. येणाऱ्या जे काही 5 वर्ष आहे, म्हणजे जर मी निवडून आलो, 100% येणार, महिला असतील, भगिनी असतील, ताई असतील, माझे बंधू असतील, सगळ्यांचं आता एकच म्हणणं आहे की आम्हाला आता असा नेतृत्व हवा आहे जो उच्च शिक्षित आहे आणि जो विजनरी आहे, त्याला पुढचं त्याचं विजन असेल, त्याचं पुढचं विजनाचं ब्लूप्रिंट असेल, त्याचं रेडी आहे, आम्हाला असाच आमचा प्रतिनिधी हवा आहे. तर मला ते लोक अशा पद्धतीत बघतात की योगेंद्रची तयारी आहे पुढच्या 5 वर्षासाठी. तर आता जे काय 16 तारखेला रिझल्ट येईल आणि माझं जे काही ब्लूप्रिंट प्रेझेंटेशन रेडी आहे ते मी लोकांपर्यंत 17 किंवा 18 तारखेनंतर मी प्रेझेंट करणार आहे. तुमच्या माध्यमातूनच ते प्रसार करणार आहे. तर मला सगळ्यांना एकच आवाहन करायचं आहे की 15 तारखेला प्रत्येकाला आपलं मतदान करायचं आहे. त्यांच्यासाठी इतकंच सांगायचं आहे की तुमचा हक्काचं जे लोकशाहीने आणि संविधानाने तुम्हाला दिलेला हक्क जो आहे मतदान, तो मी जिवंत ठेवला आहे. सीट बिनविरोध जाऊन दिली नाहीये. तुमचा जो अधिकार आहे मतदान करायचा तो जिवंत आहे. मी कुठल्याही प्रकारची इथे हुकुमशाही किंवा पक्षशाही करून दिली नाहीये. तर त्या अधिकाराने, त्या हक्काने तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की मी असेल, म्हणजे मी स्वतः योगेंद्र भोईर असेल किंवा माझी सौ ट्विंकल भोईर असेल, मी ड मध्ये लढतोय 22 नंबर पॅनलमध्ये, ती क मध्ये लढते 22 नंबर पॅनलमध्ये. तिचा अनुक्रमांक क मध्ये 1 आहे, चिन्ह मशाल आहे आणि माझा अनुक्रमांक 2 ड मध्ये चिन्ह मशाल आहे. आम्हाला दोघांनाही तुम्ही भरघोस मतदान करा. दोघंही उच्च शिक्षित आहे. माझी तर PhD झाली आहे, मी आता LLB करतोय, 2 वेळा UPSC ची एक्झाम्स दिली आहे. म्हणजे प्रशासकीय अभ्यास ज्याच्या जोरावरती आपल्याला 5 वर्ष महानगरपालिकामध्ये लोकांच्या समस्या असतील, त्यांचे जे काही विनंती असतील ते प्रेझेंटेशन करायचं आहे. तो माझ्याशिवाय त्यांना चांगला उमेदवार मिळणार नाही, कारण की नुसतं प्रेझेंटेशन पण नाही द्यायचं, प्रेझेंटेशन दिल्यानंतर एक्झिक्युशन पण करायचं आहे. तर हे एक सर्कल आहे, सर्कल पूर्ण करायची तयारी मी दर्शवली, आता लोकांनी तयारी करायची, त्यांना नवीन उमेदवार त्यांना कुठल्या पद्धतीत त्यांना सभागृहामध्ये पाठवायचं. मी सगळ्यांना एकच आवाहन करेल, 15 तारखेला प्रत्येकाने मतदान करायचा हक्क शिल्लक आहे आणि चांगले उमेदवार देखील आता तुमच्यासाठी आहे जे तुमच्या हक्कासाठी लढायला तयार आहेत. इतकंच सगळ्यांना आवाहन करतो.
योगेंद्र दादा आगे बढ़ो, योगेंद्र दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आणि आमची विनंती आहे जनतेला, खास करून महिलांची, कारण सुशिक्षित आणि उमेदवार उभा आहे तर तुम्ही एकजुटीने त्याला मतदान करा. कारण आतापर्यंत अनपढ अशिक्षित हे आपले नेते बनले आणि पूर्ण आपल्या महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. निदान डोंबिवली तरी सुशिक्षित होऊ देत आणि सुरक्षित होऊ देत. महिलांसाठी आम्हाला सुरक्षा हवा पाहिजे आणि सुशिक्षित माणूसच आम्हाला लीडर म्हणून हवाय, आमचा नगरसेवक म्हणून हवाय. हीच विनंती आहे आमची सगळ्या दुनियाला, पूर्ण आमच्या डोंबिवलीकरांना की आम्हाला एक सुशिक्षित नेतृत्व पाहिजे आणि तेच तुम्ही निवडून आणावं, हीच विनंती आहे आमची.